बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वनविभागाच्या पथकाने त्यांचे बयाण नोंदविले आहे. शिवाय प आमदार यांच्या गळ्यातील तो वाघ दात सदृश्य वस्तू सुद्धा वनविभागाच्या पथकाने जप्त केली आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघदात सदृश्य वस्तू वनविभागाने ताब्यात घेतली असून डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटमध्ये डी एन ए तपासणीसाठी पाठविण्यात येणार असल्याचे माहितीसुद्धा वनविभागाने दिली आहे. बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एकोणवीस फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये त्याची शिकार केल्याचे वक्तव्य केले होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरलही होत आहे. या संदर्भाने प्रादेशिक वनविभागाने आमदार संजय गायकवाड यांचे एक बयान घेतल्याची माहिती वनविभागाने दिली आहे. या संदर्भातील अहवाल आल्यानंतर प्रत्यक्ष नेमकी वस्तुस्थिती स्पष्ट होईल असे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. तर हा दात खरंच वाघाचा असेल तर या घटनेमध्ये तीन वर्ष शिक्षेची सुद्धा तरतूद असल्याचे समजते.
वेळ मिळत नाही.
बरोबर आहे. आणि एक आता फक्त शेवटचा प्रश्न, तुमच्या गळ्यामध्ये एक वाघ नखाचा उल्लेख गजानन दादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो वरला.
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवतंय.
एकोणीसशे सत्याऐंशी ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
एकोणीसशे सत्याऐंशी ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान केला.
वाघ बिबट्या बिबट्या तर मी असंच पळवायचं.
तर मित्रांनो हे बघा एक.
तर अ, कोणाकडून दात जप्त केला वाघाचा दात आणि काय कारवाई करण्यात आली?
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे.
दात कशाच्या आधारावरती तुम्ही जप्त केला?
वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये.
कोणाकडून जप्त करण्यात आला की कशाच्या आधारावर त्यांना जप्त?
सदरचा दात हा एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जी मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये काय कारवाई होऊ शकते जर तो दात जर निघाला तर?
त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.